येवला लासलगाव मतदारसंघातील आमदार कसा असावा, बघूया येवला न्यूजवर सविस्तर वृत्त.
आमदार सर्वसामान्य असायला पाहिजे. सर्वसामान्यांनी कधी निम्म्या रात्री त्याचं दार ठोकलं तर दार उघडणारा आमदार पाहिजे. असा येवलेकरांना आमदार पाहिजे. कुणी लहान मुलगा जरी गेला तरी तो हात धरून काम सांगल असं त्याच्या मनात वाटलं पाहिजे. असा येवला तालुक्याला आमदार हवा आहे. तालुक्यातलं MIDC असेल, काही शहरातला विकास काँक्रिटीकरणाचा राहिलेला आहे तो विकास असेल, ग्रामीण भागातले काही रस्ते खराब झालेले आहे, ते सर्व रस्त्यांचा दुरुस्ती होऊन नवीन झाली पाहिजे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे. हे नवीन आमदाराकडून आमची ही अपेक्षा आहे.
म्हणजे जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी महाविकास आघाडीसोबत राहून मतदान केलं तर निश्चितपणे धनगर समाजाची या पुढील वाटचाल ही सोपी होईल.
हे आमचे स्थानिक लेवलचे असावा, कारण काय होतं, विकास हा विकास नुसतं नाव त्याचा विकास असतं. आम्हाला फक्त स्थानिक लेवलचा जो आमदार राहील, आम्हाला कधी येण्या जाण्याचं कोणतंही साधन आम्हाला जवळच असावं.
त्या येवल्या शहरामध्ये 2004ला 2 दिवसात पाणी होतं. आज झाले 20 वर्ष नुसते विकास विकास म्हणतात. त्यांनी आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. आज झाले 4 सर पाणी येतं रोज. पाणी तळ्यात पाणी असून, मुबलक पाणी असून 4 शहरात पाणी येतं. दिवाळीचा सण असल्यामुळे तरीही पाणी आलं नाही. हा कोणता विकास? हा विकास फक्त 10 लोकांचा.
बेरोजगारीचा प्रश्न हा वासून उभा आहे. चिंचोंडीला MIDC केली, परंतु तिथं एकही उद्योग नाही. शेतीमालाच्या भावाचा प्रश्न तो सुटला पाहिजे, तो सुटलेला नाही.
आमचे उमेदवार ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांच्या प्रचार सभेच्या सांगतेसाठी आम्ही सर्व लोक एकत्रित झालो होतो. गेल्या 15-20 दिवसापासून ही प्रचाराची धुरा जी एकदम प्रखरपणे आम्ही बघितली आणि आम्हाला एकंदरीत असं दिसतंय आता की यावेळेस परिवर्तन हे 100% होणार. अनेक थापा भूलथापा चालल्या आहेत 20 वर्षापासून. मी स्वतः माझे आमदार जनार्दन पाटील यांचं नातू आहे. भुजबळ साहेब म्हणतात, मी मांजरगाव मांजरपाड्याचं पाणी आणलं, ओझरखेडचा कालवाही मी आणला, पण तो मंत्रिमंडळ निर्णय 1983 सालचा आहे, जो जनार्दन पाटलांचा कालावधी होता. त्यांनी अवघ्या 2-3 वर्षात 57 किलोमीटरचा पाट रोजगार हमी योजनेत खोदला होता. तुम्हाला साहेब माझा प्रश्न आहे या माध्यमातून, तुम्ही 18 वर्ष या पाटकरांची आम्ही नोंदणी केल्या, त्यांना ही योजना मिळणार आहे, ती योजना मिळणार आहे, हे मिळणार, ते मिळणार. आता वेळ निघून गेल्यानंतर हे मिळणार, ते मिळणार बोलण्यात काही अर्थ नाही.
की महिलांची ना याच्याने मानसिकता बिघडते. ज्या महिला स्वतःच्या पायावर उभं राहत होत्या आणि ज्या महिलाला 1500पेक्षा जास्त कमवू शकत होत्या, त्यांची मानसिकता अशी झालेली आहे की नाही, ठीक आहे, आम्हाला घर बसल्या 1500 रुपये मिळत आहेत आणि त्याच्यामुळे ते कामाचा कंटाळा करतायत. खूपशा ज्या बायका, कामवाल्या बायका आहेत, त्यांचं म्हणणं असतं की नको आहे आम्हाला तुमचे पैसे, आम्हाला 1500 रुपये महिन्याला येत आहेत. पण त्यांना हे कळत नाही की हे 1500 रुपयासाठी आपण जिथं थांबतो आहे तिथं आपण जास्त 5,000 10,000 रुपये महिना कमवतोय, त्या 1500वर थांबतायत आणि मग नंतर पुढं त्यांना ती काटकसर घरात करावी लागतंय. म्हणजे हे कसं झालंय की महिलांना ते आळशी करतायत. उलट त्यांनी स्वतःच्या कष्टाने कमवलेले पैसे असेल, तुम्ही तेच 1500चा जो महिन्याचा तुमचा खर्च होतोय तो तुम्ही कुठंतरी महिन्यांना शैक्षणिक कार्यासाठी लावा, कुठेतरी त्यांना त्याचा रोजगार उपलब्ध आहे असं काहीतरी तुम्ही उपलब्ध करून द्या, तर ते मला वाटतं जास्त सोयीचं होईल. त्याच्यामुळे ह्या 1500 रुपयाच्या योजनेमुळे मला नाही वाटत की महिला सगळ्या ज्या आहेत सुशिक्षित महिला आहेत त्या कोणीच नाही होणार राजी. येणारा आमदार आमचा भूमिपुत्र आहे. येणाऱ्या आमदारांचा आम्हाला आत्तापर्यंत अनुभव आहे की अर्ध्या रात्री जरी आम्ही त्यांच्याकडे गेलेलो आहोत तर त्यांनी आमची कामं केलेली आहेत. त्यांनी कधी विचारलं नाही हा कुठल्या धर्माचा आहे किंवा याचं काम केल्याने मला काय मिळणार आहे, मला काय त्याच्यातून पैसे मिळणार आहे, माझा काय फायदा होणार आहे. उलट त्यांनी स्वतःच्या पदरातून पैसे खर्च करून कामं केलेले. म्हणजे जर आमचा येणारा आमदार जे आहेत ते 100% आमच्या गावाचा विकास करतील, आमचा लोकांचा विकास करतील, तालुक्याचा विकास करतील, हा आम्हाला विश्वास आहे.
आता हे जे पार्सल आणलेलं आहे हे असं ते असं रामटेकवरच पाठवायचं आहे त्या.